मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 ओ मोरया रे बाप्पा मोरया रे. हाथ जोड़कर शीश झुकाऊं नमन करूं प्रथमेश, हाथ जोड़कर शीश झुकाऊं नमन करूं प्रथमेश. मेरे घर भी आओ गजानन जय गणपति गणेश, मेरे घर भी आओ गजानन जय गणपति गणेश. धूमधाम से आए गणेशा चाल चले मतवाली, धूमधाम से आए गणेशा चाल चले मतवाली. बाजे ढोल नगाड़े देवा तुझी सवारी आली, बाजे ढोल नगाड़े देवा तुझी सवारी आली. मोदक भोग चढ़े दुर्वांकुर करूं तुम्हारी सेवा, मोदक भोग चढ़े दुर्वांकुर करूं तुम्हारी सेवा. सबसे पहले ध्यान तुम्हारा है प्रथमेश्वर देवा, सबसे पहले ध्यान तुम्हारा है प्रथमेश्वर देवा. मंगल मूर्ति विघ्न हरैया दिल में तुम बस जाओ, मंगल मूर्ति विघ्न हरैया दिल में तुम बस जाओ. शुभ आरंभ हो तेरे नाम से सारे कष्ट मिटाओ, शुभ आरंभ हो तेरे नाम से सारे कष्ट मिटाओ. जो है गाए.
लीला तेरी करते मन से ध्यान, जो है गाए लीला तेरी करते मन से ध्यान। सुख संपत्ति विद्या बुद्धि का मिलता वरदान, सुख संपत्ति विद्या बुद्धि का मिलता वरदान।
मनी मल्लाला मारून, मनी मल्लाला मारून झाला मार्तंड मल्हारी. मनी मल्लाला मारून झाला मार्तंड मल्हारी. पिवळ्या भंडाऱ्याने झाली देवा सोन्याची जेजुरी. पिवळ्या भंडाऱ्याने झाली देवा सोन्याची जेजुरी.
सोन्याची जेजुरी देवा सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी देवा सोन्याची जेजुरी.
मनी मल्लाला मारून झाला मार्तंड मल्हारी. मनी मल्लाला मारून झाला मार्तंड मल्हारी. पिवळ्या भंडाऱ्याने झाली देवा सोन्याची जेजुरी. पिवळ्या भंडाऱ्याने झाली देवा सोन्याची जेजुरी.
सोन्याची जेजुरी देवा सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी देवा सोन्याची जेजुरी.
अवतार झाला महादेवाचा, मार्तंड भैरवाचा, विनाश केला दैत्याचा त्या मनी मल्लाचा. अवतार झाला महादेवाचा, मार्तंड भैरवाचा,
मार्तंड भैरवाचा, मार्तंड भैरवाचा,
विनाश केला दैत्यांचा त्या मनी मल्लाचा.
मनी मल्लाचा, मनी मल्लाचा.
चंपाषष्ठीला भक्ती भावाने करीना तुझी बारी. चंपाषष्ठीला भक्ती भावाने करीना तुझी बारी. पिवळ्या भंडाऱ्याने झाली देवा सोन्याची जेजुरी. पिवळ्या भंडाऱ्याने झाली देवा सोन्याची जेजुरी.
सोन्याची जेजुरी देवा सोन्याची जेजुरी.
चला जाऊ चला हो पंढरीला, चला जाऊ चला हो पंढरीला.
साधू संतांच्या त्या माहेराला, साधू संतांच्या त्या माहेराला, भेटाया सावळ्या श्रीहरीला. चला जाऊ चला हो पंढरीला, चला जाऊ चला हो पंढरीला.
चला जाऊ चला हो पंढरीला, चला जाऊ चला हो पंढरीला.
दिंड्या पालख्यांचा रम्य सोहळा, साधू संत वारकरी होती गोळा. दिंड्या पालख्यांचा रम्य सोहळा, साधू संत वारकरी होती गोळा. गर्दी ही घनदाट सापडे ना हो वाट, गर्दी ही घनदाट सापडे ना हो वाट, कार्तिकीला आणि आषाढीला. चला जाऊ चला हो पंढरी.
गुहेत स्थान बाजूला सौंदरी, रूप ते त्यांचे जणू शिव. भेटूया त्यांना चला, पाहू ईश्वरी लीला, भरे दरबार भाविकांचा. करूया उदो उदो.
आम्ही आता इकडे जेवायला थांबलोय. जेवायला आता काय व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे, सुकी कर्दी बनवायची आहे. हे आपले इकडे आचार्य आहेत, सर्व इकडे आहेत आणि सर्व भाज्यांचे कटिंग चालू आहे तिकडे. हे बघा, आणि आचारी पण आहे तिकडे. रंजना आहे, कामिनी, कलावती. राईस, मुगाची भाजी, घोसाळ्याची भाजी आणि आंबट बनवायचं आहे, कर्दी, सुके कर्दीचा आंबट तुम्हाला दाखवतो, थांबा जरा. हे आंबे आणि सुकी कर्दी आणि इकडे भात ठेवलेला आहे. आई यांना वार बीर काय नाही, कोणचा दहावा असो, बारसा असो, बड्डे असो, यांना सगळं माप आहे. केसरी अन्न. ए ऋतू, हे बघ. ए. हे आमच्या ही माझी बायको आहे. हो बायको, कांदा कापायला घेतलाय. लाडू घेतले ना तुला भाऊजीना ते. भीमा आजी बघा. हे आमचे कॉन्ट्रॅक्टर मीरा भाईंदरचे, हे सगळं गडकरी यांना कॉन्ट्रॅक्ट दिले. सगळ्यांच्या पिकनिकला असतात हे, यांची बॅग भरलेली असते. हा. चला, हे आपली इकडे बस लागलेली आहे. ती पवन चक्की तिकडे, चांगला हायवे आहे इकडे. आता आम्ही कोल्हापूरला चाललोय, महालक्ष्मीचं दर्शन घेणार आहे संध्याकाळी. हे आमचे योगेश भाई, यांना काही समजत नाही, यांच्या पायाला भोवरी वर्षातनं 2 ते 3 वेळा यांची पायाला भोवरी येते. सकाळची नावल बघा उठली 5 वाजता ना पडली. आमचा प्रचित बघा. भाऊ आज खाशील का नॉनव्हेज? हा, हे आमचं सर्व सामान विमान भरलेलं आहे याच्यात. हे आमच्या पवन चक्क्या दरवर्षी कोल्हापूर रत्नागिरीला जाताना या लागतात. आणि कोणता फोन यायला काय माहिती, आपण सांगायला लागेल. चला आता आंबट रेडी झालेले आहेत, सर्व आंबट खायला बसलेले आहेत. बोंबील पण आहे इकडे. म्हणजे असला वार रस पिवाला. प्रचित.
बघ आता.
प्रचितला बॅट पाहिजे, घेतील चल. अरे घेऊया, यांचं ऐकू नको. हा पाय पडून बघ. आम्ही आता आलेलो आहे ज्योतिबाला, दख्खनचा राजा ज्योतिबा इकडे आम्ही आलेलो आहेत. मंदिर तुम्हाला दिसत आहे, बघायचं इकडे मंदिर. लहान मुलांची खेळणी, प्रसाद सर्व इकडे आहे. आता आम्ही आलेलो आहे ज्योतिबाला. बघा हे बघ काय बघ कुशल. तू भुया.
आता आम्ही कोकणात आणि आता आम्हाला लागले तो म्हणजे आंबा घाट इकडे चालू झालेला आहे. खूप मोठा घाट आहे. रेकॉर्ड.
पोरी तुला मी बायको बनवून नेईन घराला, पोरी मी नेईन घराला, पोरी मी नेईन घराला. माझी आईला सांगीन सुन मी आणली कल्याण शहराची, हाय ग कल्याण शहराची, हाय ग कल्याण शहराची. एकुलती एक बापाची लेक आई पुनवचा.
ज्योतिबाच्या नावानं, भैरीनाथाच्या नावानं.
प्रचितला बॅट पाहिजे, घेतील. चल अरे घेऊया, यांचं ऐकू नको. हा पाय पडून बघ. आम्ही आता आलेलो आहे ज्योतिबाला, दख्खनचा राजा ज्योतिबा इकडे आम्ही आलेलो आहेत. मंदिर तुम्हाला दिसत आहे, बघायचं इकडे मंदिर. लहान मुलांची खेळणी, प्रसाद सर्व इकडे आहे. चला आता आंबट रेडी झालेले आहेत, सर्व आंबट खायला बसलेले आहेत. बोंबील पण आहे इकडे. म्हणजे असला वार रस पिवाला. प्रचित
हे आहे का दारू?
तुमचं नाही आमचा प्रचित बघा. भाऊ आज खाशील का नॉनव्हेज? हा हे आमचं सर्व सामान विमान भरलेलं आहे याच्यात. हे आमच्या पवन चक्क्या दरवर्षी कोल्हापूर रत्नागिरीला जाताना या लागतात. आणि कोणता फोन यायला काय माहिती, आपण सांगायला लागेल. हे आंबे आणि सुकी कर्दी आणि इकडे भात ठेवलेला आहे.
आम्हाला दे
आई
मोठी बघ.
यांना वार बीर काय नाही, कोणचा दहावा असो, बारसा असो, बड्डे असो, यांना सगळं माप आहे. केसरी अन्न. ए ऋतू, हे बघ. ए. हे आमच्या ही माझी बायको आहे. हो बायको, कांदा कापायला घेतलाय. लाडू घेतले ना तुला भाऊजीना ते. भीमा आजी बघा. हे आमचे कॉन्ट्रॅक्टर मीरा भाईंदरचे, हे सगळं गडकरी यांना कॉन्ट्रॅक्ट दिले. सगळ्यांच्या पिकनिकला असतात हे, यांची बॅग भरलेली असते. हा. चला, हे आपली इकडे बस लागलेली आहे. पवन चिक्की तिकडे, चांगला हायवे आहे इकडे. आता आम्ही कोल्हापूरला चाललोय, महालक्ष्मीचं दर्शन घेणार आहे संध्याकाळी. हे आमचे योगेश भाई, यांना काही समजत नाही, यांच्या पायाला भोवरी वर्षातनं 2 ते 3 वेळा यांची पायाला भोवरी येते.